महाराष्ट्रातील पोलीस पाटलांची मानधनवाढीची प्रलंबित मागणी शासनाने पूर्ण केल्याने मिरज तालुक्यातील पोलीस पाटलांतर्फे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार ग्रामीण भागात पोलीस पाटलांची पोलीस प्रशासनासह हो महसूल विभागास मोठी मदत होते कायदा व सुव्यवस्था राखणे निवडणूक काळात प्रशासनास मदत करणे सामाजिक सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या घटनांची प्रशासनास माहिती देणे गावातील किरकोळ भांडणतंटे मिटवणे यापूर्वी प्रत्येक पोलीस पाटलांनी आपले गाव तंटामुक्त करून लाखोंचे बक्षीस मिळवले आहे अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या पोलीस पाटलांची मानधनवाढीची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत होती ती मागणी पोलीस पाटलांच्या विविध संघटना व पदाधिकाऱ्यांनी लावून धरल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील मंडळाने पोलीस पाटलांच्या मानधनात भरघोस वाढ करून पंधरा हजार रुपये एवढे मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे याबद्दल सरकारचे आभार मानण्यासाठी मिरज तालुक्यातील पोलीस पाटलांतर्फे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला या प्रसंगी पोलीस पाटील संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष लिंगणूरचे पोलीस पाटील मल्लया स्वामी टाकळीचे पोलीस पाटील संजय माने खटावचे पोलीस पाटील भैरप्पा पाटील रसुलवाडीचे अनिल जाधव बेळंकीचे चंद्रकांत पाटील जानराववाडीचे डॉक्टर दत्ताजीराव कुंडले सांबरवाडीचे सुधीर काटकर वड्डीच्या वैशाली सातपुते डोंगरवाडीच्या ज्योती शहाजी कोरे समीर मुलानी धामणीचे रफिक पाटील मल्लेवाडीचे अभय शिंदे कळंबीचे मनसूर नदाफ कोलब सचिन कोलब करोलीच्या पोलीस पाटील मनीषा पाटील यांच्यासह प्रदीप मोरे पंकज पाटील खुशालराव पाटील उपस्थित होते आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं ते आमच्या मागण्या पूर्ण केल्या त्याबद्दल त्यांचं धन्यवाद आणि आमच्या बऱ्याच समस्या आमच्या मान्य पेंटिंग व्हायच्या त्यावर आम्हाला भाऊ मदत करायची बरेच आम्ही भाऊ इथून पुढे आम्हाला मदत करते असे आशा करतो आणि आमच्या राहिलेल्या मागण्याही पुढच्या काळात हे सरकार पूर्ण करेल अशी मी अपेक्षा सुनील पाटील सेवन स्टार न्यूज मिरज